बदनापूर तालुक्यातले एक अल्पभूधारक शेतकरी हलदुला ह्या गावामधले बदनापूर तालुक्यातला हलदुला हा गावामधला एक शेतकरी अल्पभुधारक शेतकरी आहे त्याच्या रस्त्याच्या का कामासाठी त्याने शेतक शेतकऱ्याने तहसीलदाराकडे खेट्या घालल्या होत्या ताळडे म्हणून नाही तहसीलदार आहे त्या ठिकाणं त्याच्याकडे खेट्या घालल्या त्या यापूर्वीही त्याला त्याने त्याच्या काकाला आणि त्याच्या वडिलाला धक्काबुक्की करून त्या ठिकाणं बाहेर काढून दिलं होतं त्याचे ते पण प्रूफ त्याच्याकडे आहे आणि आता त्याच्या काही तारीख होती ती तारीख करायला गेला आणि नंतर सांगितलं की साहेब आमच्या रस्त्याचा उलगाडा कधी होणार आहे आमचा निकाल कधी लागणार असं विचारायला गेला असता त्याला काहीतरी त्या तहसीलदाराने नाही तहसीलदार ताळल्याने त्याला काहीतरी पैशाची मागणी केली त्याच्या कारणाने आणि जोरात आराडा बाहेर होय असा म्हणला तर त्यामुळे त्या शेतकऱ्याला मात्रे म्हणून एक शेतकरी आहे त्याला त्या ठिकाणी अटॅक आला आणि त्या अटॅक आल्यानंतर त्याला ते तहसीलच्याच काही कर्मचाऱ्यांनी तहसीलदार मॅडमने तिथल्या त्यांना त्याला त्या ठिकाणी ॲडमिट केलं तिथून त्याला रिफर केलं आणि जालन्यात आणलं होतं आम्हाला रात्री माहिती मिळाली होती तसं आम्ही रात्री आम्हाला उशिरा माहिती मिळाल्यामुळे मी सकाळी ते आठ वाजता हजर झालो वंचित भोजन आघाडीच्या वतीने आता आम्ही त्यांची भेट घेतलेली आहे आणि भेट घेऊन आता आम्ही त्या बघितल्या त्यांची माहिती घेतली सगळी विचारपूस केली त्याला पन्नास हजाराची मागणी केली होती खूप दुर्दैवी घटना आहे ही की अख्खे तहसीलदार एक उघड भाषेत त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला बोलतो आणि अधिकारी उघड भाषेत त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला बोलतो अल्बपुधारक शेतकरी आणि इथला प्रशासक इथला तहसीलदार मॅडम आपल्या तलाठी मॅडम कलेक्टर मॅडम तिथल्या तहसीलदार मॅडम यांना सुद्धा त्या घटना सगळी माहीत आहे कसं काय झालं काय झालं तर त्या शेतकऱ्यांनी कलेक्टरला सुद्धा त्या ठिकाणी तक्रार दिलेली आहे मागच्या आठवड्यामध्ये एवढी घटना गंभीर असताना इथला प्रशासक जर डोळे बंद करून बसत असताना अगर त्या शेतकऱ्याचं जर त्याला वेळीत जर दवाखान्यात आलं नसतं उपचार जर त्याच्यावर झाले नसते तर त्या शेतकऱ्याचा खोरखोर या ठिकाणी जीव गेला असता आणि जीव गेल्यानंतर तिथला प्रशासक मग जागृत होतो मग त्या शेतकऱ्याला काय तुम्ही त्याचा जीव गेल्यानंतर त्याला रस्ता ओपन करून काय फायदा आहे एक अल्पभूधारित शेतकरी त्याचा वीस आर जमीन त्या ठिकाणावर आता सध्या पडीत पडेल आहे आम्ही सुद्धा जाऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बघून आणलो आहे आम्ही त्या घटनेचा निषेध करतो आणि तिथल्या ते तहसीलदाराला आम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी इशारा देतो की तुम्ही त्याला आठ दिवसामध्ये त्याचा जर त्या रस्ता जर खुल्ला करून दिला नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलमध्ये आम्ही त्या तहसीलदाराच्या तोंडाला काळा फासलेशिर राहणार नाही